मी सध्या पेनूर या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण पाहिलं असेल तर या श्री Sant Ganeshnath महाराज यांचा पायी पालखी सोहळा चैत्रवारीच्या या सोहळ्यामध्ये सहभागी झालेलो आहे. दरमजल करत ही वारी उजनी, तुळजापूर, मोहोळ मार्गे सध्या पेनूर या ठिकाणी आलेली आहे आणि उद्या रामनवमीच्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर, ज्या अनाथांचा नाथ, गोरगरिबांचा कैवारी आणि सर्व संकटावर मात करून देणारा पांडुरंग याच्या देवदर्शनासाठी उद्या सकाळी ही गणेशनाथ महाराजांची पालखी त्या ठिकाणी पोहोचेल. आणि प्रत्येक ठिकाणी सकाळ असेल, दुपार असेल किंवा संध्याकाळी रात्रीचा मुक्काम असेल, या ठिकाणी या मार्गावर असलेले जे पांडुरंगाचे भक्त आहेत आणि जे श्री गणेशनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊ इच्छितात ते सर्व या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. त्याचप्रमाणे <clears throat> या सर्व वारकऱ्यांचं अन्न, पाणी आणि औषधोपचार या सर्वांच्या या ठिकाणी केलं जातं. हे सर्व वारकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि पेनूर या ठिकाणी आपला दुपारचा जो आरामाचा वेळ आहे त्या ठिकाणी आलेले आहेत. ऊन खूप वाढलेलं आहे. जवळपास चाळीस ते बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा ही वारी मनोभावे या ठिकाणी पोहोचते आणि सर्व जण भक्तिभावानं या वारीमध्ये आपला आनंद व्यक्त करतात आणि प्रत्येक संकटाला मात करून ही वारी पंढरपूरच्या दिशेने विठुरायाच्या ओढीनं हळूहळू पुढं मार्गस्थ होत आहे. या सर्व वारीमध्ये एक सर्व धर्म समभाव, ना जात ना पंथ ना लहान मोठा थोर स्त्री पुरुष असा कोणताही भेदभाव न करता ही वारी या ठिकाणी आलेली आहे आणि सुंदर अशा केळीच्या बागेत आणि नारळाच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी आले.